नमस्कार सर्वांना, माझं नाव उषा खराटे. मी आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असं बोलण्याचा प्रयत्न केला की मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते, कंटिन्यू व्हिडिओ टाकणार वगैरे वगैरे, पण टाकणं होत नव्हते काही ना काही अडचणीमुळे. तर अशा खूप साऱ्या अडचणी होत यायच्या का व्हिडिओ टाकणं होत नव्हते, पण प्रयत्न करते की आपण दररोज व्हिडिओ टाकायचा आणि टाकल्याच गेला पाहिजे. तर काल गेलो होतो मी आणि मानसीचे पप्पा, आम्ही दोघं मस्जिद बंदरला, जे की मी तुमच्यासोबत संध्याकाळी आल्यावर सांगितलं. पण काय आणलं, कुठला ड्रेस आणला हे का तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. त्यासाठी आता मानसी पण घरात नाही, मोंटू पण नाही, मानसीचे पप्पा पण नाही आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की कुठला ड्रेस आणला आहे मी मस्जिदवरून. नेहमी आणते त्याच्या पलीकडे ड्रेस आणला आहे, म्हणजे नेहमी जसा आणते ना त्या टाईपचा ड्रेस आणलाच नाही आहे. म्हणजे एम्ब्रॉयडरीचा आणते किंवा खडे वगैरे असतात किंवा खालून अशी वेगळी लेस असते, असे वेगळे वेगळ्या टाईपचे मी बरेच वेळा ड्रेस घेतले तिकडून आणि भेटायचे पण छान छान ड्रेस, कलर वगैरे कपडे वगैरे खूप चांगल्या क्वालिटीचे भेटायचे. पण ह्या वेळेस काय झालं माहिती आहे का, आम्ही सकाळी गेलो आणि दुकानं वगैरे बंद, दोन वाजेपर्यंत तिथे बसलो आणि दोन वाजेच्या नंतर आम्ही परत दोन दोन राऊंड मारले बरं का. दोन वाजेपर्यंत राऊंड मारायचं बसायचं. म्हणजे बरेचसे ड्रेस पाहिले, बरेचसे दुकानं पाहिले, तर कुठले दुकानं बंद राहायचे आणि कुठे दुकान राहायचं चालू, तर त्याच्यात फारसे ड्रेस मला आवडायचे नाही आणि किंवा म ड्रेस आवडले तर तिथे दुकानदार अवेलेबल नाही. अशा खूप साऱ्या काही गोष्टी घडल्या काल. तर असं करता करता एकदम निघत्या वेळेस एक दुकान दिसलं, छोटं होतं दुकान, एक अंकल होते, म्हणजे वयस्कर अंकल होते, काका होते. तर एक ड्रेस मी सहज पाहायला लागले तर ते खूप सारे ड्रेस दाखवायला लागले. मग ड्रेस दाखवायला लागले तर म्हटलं चला एक, तर खूप साऱ्या ड्रेसातून मला तीन ड्रेस आवडले होते आणि तीन ड्रेसांमधून मला एक ड्रेस पसंत करायचा होता. म्हणजे नेहमीप्रमाणे खूप सारा ड्रेस पसंत करते आणि त्याच्यातून एक किंवा दोन मी सिलेक्ट करते की कुठला घ्यायचा, आणि ते माणसाच्या पप्पावर अवलंबून असतं की कुठला ड्रेस घ्यायचा ते. तर काल ड्रेस घेतला तर चला मी तुम्हाला दाखवते की तो ड्रेस कसा आहे, जो की मी कधीच घेतला नव्हता अशा टाईपमध्ये प्रिंटेड आणि कॉटनमध्ये. तर ही आहे थोडीशी एम्ब्रॉयडरी आहे, थोडीशी टिकल्या वगैरे आहे इथे. तर हे अशा टिकल्या वगैरे आहे आणि असे फुलं वगैरे आहेत, एकदम प्लेन आहे. आणि खालच्या साईडनं जे असतं ना आपलं खालच्या साईडनं, तर असं प्लेनच आहे, त्याच्यावर डिझाईन वगैरे काही नाही, इथे प्लेन आहे, म्हणजे पूर्ण कॉटनचं आहे.
तर हा असा ड्रेस आहे, पूर्ण कॉटनचा, प्लेन प्रिंटेड. याच्यावर फारशी लेस वगैरे किंवा एम्ब्रॉयडरी वगैरे नाही आहे, फक्त एवढंच आहे गळ्याजवळ, तर बस एवढंच आहे, बाकी कुठेच नाही आहे. तर हा असा ड्रेस आहे, प्रिंटेड प्लेन कॉ आणि महत्त्वाचं म्हणजे खुल पूर्णपणे कॉटन आहे, थोडीशी पण मिस्टेक वगैरे नाही आहे. हे झालं. आणि हे आहे आपलं ओढणी. तर हे ओढणी पण अशी साधी सिंपल आहे, म्हणजे पहिल्यांदाच घेतली मी. हे बघा अशी ओढणी आहे. आता काय माहिती पहिल्यांदा घेते कशी निघते काय माहिती, कलर वगैरे जातो का. तर हा असा ड्रेस आहे, ही ओढणी आहे, हे सलवारचा कपडा आहे आणि हे वरचं टॉपचा कपडा आहे. तर अशा प्रकारे हा ड्रेस आहे. खूप छान कलर आहे, पिंक कलर. त्याच्यासोबत थोडंसं ड्रायफ्रूट आणलं होतं. तर ते ड्रायफ्रूट काय काय आणलं ते सांगते. पाव किलो अंजीर, पाव किलो बदाम, पाव किलो अक्रोड, पाव किलो पेंडखजूर आणि पाव किलो शेवया. असं मी ह्या चार पाच वस्तू घेऊन आली, पाव पाव किलो. तर त्या खायला सुरुवात केली, ठेवून दिल्या कुठे, माणसीनं लक्ष नाही आहे, ते पण दाखवलं असतं. ते कुठे हा ड्रेस आणला. बाकी तुम्हाला कसं वाटलं हा ड्रेस मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं.